आपण शिक्षक असाल आणि आपण PhD पदवी धारण केलेली असेल तर आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा व आनंद देणारा असा ठरू शकतो. PhD धारक शिक्षक अधिकारी होणार. PhD धारक शिक्षकांची पुन्हा माहिती मागवली. बघूया आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर. बघा, हे महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक दिनांक 7 ऑगस्ट 2025 या ठिकाणी सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडून माहिती मागवलेली आहे. बघा, PhD धारक शिक्षकांची शिक्षण विभागातील वर्ग 1 व वर्ग 2 या पदांवर नेमणूक करण्याबाबत. बघा, या आधीसुद्धा 7/11/2023 रोजी पत्रान्वये माहिती मागवलेली होती, परंतु तो विषय मध्येच थांबला, पुन्हा माहिती मागवलेली आहे. उपरोक्त विषयान्वये विशेष उल्लेखाद्वारे उपस्थित केलेल्या सूचनेच्या अनुषंगाने सविस्तर टिप्पणी व संबंधित कागदपत्रांच्या प्रतीसह सादर करण्याबाबत आपणास संदर्भित पत्रान्वये कळविण्यात आले होते. तथापि याबाबतचा अहवाल अद्यापही शासनास प्राप्त झालेला नाही. सदरची बाब अतिशय गंभीर असून विधानमंडळ प्राधान्य विचारात घेता याबाबतचा अहवाल शासनात तात्काळ उलट टपाली सादर करण्याची आपणास विनंती आहे. सदरचा अहवाल विहित कालमर्यादेत प्राप्त न झाल्यास याबाबत संबंधितांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. ज्योत्स्ना अर्जुन कक्षाधिकारी यांनी हे पत्र पाठवलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, पुन्हा या ठिकाणी PhD धारक शिक्षकांची माहिती मागवलेली असून या ठिकाणी वर्ग 1 व वर्ग 2 या पदांवर त्यांची 100% नेमणूक होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.